लोकसभेच्या सहाही जागा जिंकायच्या असे आदेश भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष jpnadda यांनी पदाधिकाऱ्यांना दिलेत. त्यामुळे महायुतीमध्ये मिठाचा खडा पडण्याची शक्यता आहे. दरम्यान सामान्य मतदारांशी जुळवा आणि सर्वसामान्य राहणीमान ठेवा असा कानमंत्रही नड्डा यांनी निवडणूक समितीच्या बैठकीमध्ये दिला आहे. आपण बघतोय की jpnadda यांनी सगळ्या कार्यकर्त्यांना एक मंत्र दिलेला आहे की साध्या पद्धतीने सगळ्यांच्या मध्ये तुम्ही मिसळून राहा अशा पद्धतीचा हा मंत्र देखील त्यांनी दिलेला आहे. पण एकूणच 6 जागा जिंकायच्या याच्यावरून आता मिठाचा खडा पडतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व अन्य सर्व मित्रपक्षांच्या महायुतीचे साही उमेदवार पूर्णपणे यशस्वी कसे होतील या दृष्टीने त्यांनी आजच्या या बैठकीत मार्गदर्शन केलं.